आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जागतिक महिला दिनानिमित्त जनाधार सोशल डेव्हलपमेंट अँड वेल्फेअर फाऊडेशन धुळेतर्फे गुणवंत विध्यार्थी माता सन्मान सोहळ्याचे यशस्वी आयोजन. जागतिक महिला दिवसानिमित्त धुळे येथील सामाजिक संस्था जनाधार सोशल डेव्हलपमेंट अँड वेल्फेअर फाऊडेशन धुळेतर्फे व कौटुंबिक न्यायालय धुळे आणि सखी वन स्टॉप सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय धुळे या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी माता सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात कौटुंबिक न्यायालय धुळे येथील न्यायाधीश माननीय स्वर्णिता बाळासाहेब महाले या अध्यक्षस्थानी होत्या. सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सदर शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन धुळे येथील माननीय प्राचार्य डॉक्टर RG Wadekar sir, कौटुंबिक न्यायालय धुळे येथील समुपदेशक अनुराधा खरात, सखी वन स्टॉप सेंटर धुळेच्या केंद्र व्यवस्थापक रोहिणी महाजन तसेच शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन धुळे येथील महिला तक्रार निवारण समितीच्या अध्यक्षा श्रीमती नैना चंद्रकांत बोरसे, महिला तक्रार समितीच्या सदस्या माननीय वसुंधरा बोरकर धुळे जिल्हा व सत्र न्यायालय येथील विधिज्ञ अमितजी दुसाणे साहेब आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमात शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन धुळे येथील जे गुणवंत विद्यार्थी आपापल्या विभागांमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेले होते त्या विद्यार्थ्यांचा त्यांचा मातांसह सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जनाधार सोशल डेव्हलपमेंट वेलफेअर फाउंडेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट शीतलजी जावरे यांनी केले. प्रास्ताविक करताना त्यांनी संस्था कार्य करत असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती दिली. ॲडव्होकेट शीतल जावरे म्हणाल्या, जनाधार सोशल डेव्हलपमेंट वेलफेअर फाउंडेशन हे महिला, मुलं, वृद्ध, वंचित या सर्व घटकांसाठी काम करणारी एक सामाजिक संस्था आहे. ही संस्था समाजातील तळागाळाच्या वंचित घटकांपर्यंत पोहोचते व त्यांच्यापर्यंत शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करते आणि वेळोवेळी संस्थेतर्फे वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात. त्याचाच एक भाग हा आजचा कार्यक्रम आहे आणि आजच्या कार्यक्रमामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. यात विद्यार्थ्यांच्या सोबतच त्यांच्या मातांचाही सन्मान करण्यात येत आहे. तदनंतर सदर कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असलेले गुणवंत विद्यार्थी माता सन्मान सोहळ्यातील सत्कारार्थींचा सत्कार माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख अतिथींच्या माध्यमाने करण्यात आला. सदर सत्कारानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष कौटुंबिक न्यायालय धुळेतील माननीय न्यायाधीश स्वर्णिताजी महाले यांनी आपले अमूल्य असे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. सदर मार्गदर्शन करताना त्यांनी ह्युमन ट्रॅफिकिंग या विषयावर प्रकाश झोत टाकला. समाजामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंगद्वारे मानवाची तस्करी कशी करण्यात येते याबाबत त्यांनी विद्यार्थ्यांना सविस्तर सांगितले आणि सदर मानव तस्करी होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीने अवेअरनेस झाला पाहिजे व शासनाने चाइल्ड लाईन, वुमन हेल्पलाईन या वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, याची प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीने माहिती ठेवली पाहिजे आणि अडचणीच्या वेळेस त्याचा उपयोग कसा केला पाहिजे असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला.
त्यानंतर शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन धुळे येथील विद्यार्थ्यांनी जेंडर इक्वॅलिटी यावर सुंदर असे पथनाट्य सादर केले व प्रेक्षकांचे मन जिंकून घेतलेत. त्यानंतर वन स्टॉप सेंटर येथील माननीय रोहिणी महाजन यांनी आपले मनोगत व्यक्त केले व सखी वन स्टॉप सेंटरबद्दल उपस्थितांना माहिती दिली. त्याचबरोबर विधिज्ञ अमित दुसाणे यांनी विद्यार्थ्यांना कायद्याबद्दलची माहिती दिली व अंतर्गत महिला तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष नैनाजी बोरसे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जनाधार सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे सदस्य ईश्वर वाघ यांनी केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सूत्रसंचालिका पूनमजी बेडसे यांनी केले. तर सदर कार्यक्रमाला आयोजित करण्यात कौटुंबिक न्यायालय धुळेचे कर्मचारी वर्ग तसेच शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय धुळेचे संपूर्ण कर्मचारी वृंद आणि जनाधार सोशल डेव्हलपमेंट अँड वेल्फेअर फाऊडेशन धुळेचे सदस्य सुभाष जावरे, दिनेश पाटोळे, सिद्धार्थ मंगळे, प्रवीण राठोड, ॲडव्होकेट शैलेश सोनार, ॲडव्होकेट अतुल जाधव, ईश्वर वाघ आणि ॲडव्होकेट संदीप जावरे आदींनी अथक परिश्रम घेतलेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
वृद्ध सगळ्यांसाठी काम करणारी अशी ही संस्था आहे आणि हिचं जे काम आहे मागील 3 ते 4 वर्षापासून चाललेलं आहे. तर रजिस्टर आहे आमची संस्था, कायदेशीर पद्धतीने तिचं कामही चाललेलं आहे. त्यात नेमके कामं काय आहेत, तर आपण काय करतो की जे आपण आधी म्हणत असतो घटना घडल्यानंतर सगळे कायदे आहेत, काय करायचं, कुठे जायचं, कुठल्या पद्धतीने कायदे आहेत आणि कशा पद्धतीने रन करायचे. परंतु घटना होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो यावर आमच्या संस्थेचा सर्वात महत्त्वाचा फोकस आहे की रेप होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, है ना, छेडछाड झाली नाही पाहिजे म्हणून आपण काय केलं पाहिजे. आता इंस्टाग्राम, फेसबुक आपल्या सगळ्यांच्या मोबाईलला आहे. बऱ्याच आता मी बघते कार्यक्रम चालू आहे तरी सगळ्यांचं लक्ष आहे माझ्या रीलला किती लाईक आले, बरोबर, ते चेक करण्यामध्ये बिझी आहोत आपण. फेसबुकला मी पोस्ट टाकली त्याचे लाईक किती मिळाले याच्यामध्ये आपण बिझी आहोत. परंतु ज्या साईट्स आपण यूज करतोय सोशल मीडिया थ्रू त्याच्यावर असे अनेक अननोन लोक आहेत ज्यांना आपण ओळखतही नाही, त्यांच्याशी मैत्री करतो आणि मैत्री केल्यानंतर त्याचं रूपांतर जे आहे प्रेमसंबंधात होतं. तो व्यक्ती कुठेतरी बोलवतो, तिथून आपलं काय होतं, ह्युमन ट्रॅफिकिंग. जे तुमच्यासाठी लेक्चर घेतलं त्याचं कारणच हे होतं की का घेतलं गेलं पाहिजे. त्यानंतर तुमच्यासोबत कुठेतरी चुकीची घटना घडते आणि मग आम्ही म्हणतो मला तर माहितीच नव्हतं. पण त्यासाठी अवेअर कोणी झालं पाहिजे, कोणी झालं पाहिजे, आपणच झालं पाहिजे. आपण अवेअर झालो तर आपल्या पुढच्या ज्या कॉन्सिक्वेन्सेस आहेत ते मिटतील. म्हणून आपण ज्यावेळेस कोणाशी ओळखी करतो, सोशल मीडिया चालवतो, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, बरेचसे अजून ॲप्स आहेत ज्याचे नाव मला माहिती नाही, तुम्हाला माहिती असते, है ना, स्नॅपचॅट आहे. याच्यापासून आपण थोडं चांगलं काय ते घ्यायचं, जे चुकीचं आहे ते सोडायचं. आणि संस्थेचं कामच ते आहे की तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवल्या पाहिजे. त्यानंतर आम्ही माता सन्मान सोहळा ठेवला आमच्या जो दरवर्षी आम्ही ठेवत असतो. ज्या आया आहेत, ज्या माता आहेत, त्याच आपल्या मुलांना पुढे नेण्यासाठी घराचं काम बघतात, है ना, नवऱ्याचं बघतील, मुलांचं बघतील, सासू सासरे बघतील, बाहेरचं काम बघतील आणि मुलांना देखील पुढे नेण्यासाठी ते सगळं कामकाज करत असतात. त्यांचा सन्मान हा झालाच पाहिजे. एक आई आहे, ती वकील बनवते मुलांना, जज बनवते, इंजिनियर बनवते, डॉक्टर बनवते. ती कमी असेल का? कमी असू शकते ती? नाही. तुम्हालाही पुढे नेण्यासाठी तुमच्या मम्मीने खूप सारं काही योगदान दिलेलं आहे. म्हणून आपण हा माता सन्मान सोहळा ठेवलेला आहे की जे टॉपर विद्यार्थी आहेत त्यांच्या मातांचा आपण सन्मान करत आहोत. तर माझी अपेक्षा आहे की यानंतर ज्यावेळेस रिझल्ट लागेल तेव्हा आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला पाहिजे की आम्ही कोणाला म्हणजे माता सन्मान करायचा तर कोणाचा करायला पाहिजे, पूर्ण कॉलेजचा एक नंबर आला पाहिजे, अशी माझी अपेक्षा तुमच्याकडून आहे. तुम्ही सर्वांनी उत्कृष्टपणे देखील अभ्यास करा आणि आम्ही जो कार्यक्रम तुमच्यासाठी घेतलेला आहे तो नक्कीच चांगल्या पद्धतीने झाला आहे. त्याचा आम्ही सार्थ समजू की तुम्ही त्यात लक्ष द्याल आणि ज्या मी गोष्टी सांगितल्या त्याच्याबद्दल थोडं तुम्ही सावध व्हाल आणि ते लक्ष देण्यासारखं आहे. बरेचसे केसेस आम्ही बघतो. आमच्याकडे एक केस आलेली होती, वर्धाची महिला धुळ्याच्या एका मुलासोबत इंस्टाग्रामवर तिची ओळख झालेली आणि ती इथे येते आणि इथे तिला एका हॉटेलमध्ये बंद करून ठेवलं जातं आणि तिच्यावर अत्याचार होतो, तिला डांबरगोळा खाऊ घालून मारण्याचा प्रयत्न केला जातो. ही आपली धुळ्याची घटना आहे, लांब जायची गरज नाही, जी मी स्वतः हँडल केलेली आहे. म्हणून मी सांगते आहे की हे आपलं सगळं तुम्ही जरा बंद करा, मुलांनी पण आणि मुलींनी पण. मुलींसाठी सूचना नाही आहे किंवा मुलींसाठी मी सांगत नाही आहे, मुलांनी पण ते शिकायचं. त्याचं कारण आहे तुमच्याकडे तुमची बहीण असते, तुम्ही स्वतः असता. बऱ्याच ठिकाणी ते हनी ट्रॅप ऐकलं असेल ना मुलांनी, ऐकले? हनी ट्रॅपमध्ये मुलं सर्वात जास्त फसतात. त्याचं कारण हेच आहे की आपण जे काही करत असतो ते कशा पद्धतीने करतो, चुकीच्या पद्धतीने आपण सोशल मीडियाचा उपयोग करत आहोत, तो चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे.
त्या आपण म्हणतो त्या म्हणजे एक मिसकन्सेप्शन पण मी खूप वेळा सोशल मीडियावर पण वाचलं की बाबा वेश्या आहेत म्हणून आपल्या घरातल्या मुली सुरक्षित आहेत. खरंच असं आहे का? त्या कोणाच्या मुली नाही आहेत का? त्या कोणाच्या बहिणी नाही आहेत का? तर आहे. त्याच्यामुळे हे मिसकन्सेप्शन आहे. त्यांच्याकडे नंतर पर्याय राहत. आता समजा मला सांगा तुम्हाला की बाबा मी इथे दोन मुली आणून उभ्या केल्या की ह्या आम्ही तिथून कोठ्यामधनं सुरक्षित बाहेर काढलेल्या आहेत, त्यांना तिथे परत जायचं नाही आहे, त्यांच्यावर जबरदस्ती झाली होती. तुम्ही कोणी तुमच्या घरी ठेवाल का कामाला? कोणी व्हाल का तयार? आता ह्या मॅडम सोशल वर्क करतात, तुम्ही तरी ठेवाल का मॅडम घरी? नाही ठेवणार. 10 वेळा विचार करणार. आणि त्याचमुळे काय होतं, त्यांचं रिहॅबिलिटेशन हे का महत्त्वाचं असतं, कारण त्यांच्यासाठी परतीचे दरवाजे बंद झालेले असतात.
आणि ज्या वेळेला तुम्हाला म्हणजे तुम्ही इव्हन जर पाहिलं असेल तर एक जागरूक नागरिक काय करू शकतात याचं एक शेवटचं उदाहरण मी तुम्हाला देईल आणि थांबेल. बांगलादेशच्या 3 मायनर मुली ट्रॅफिक झालेल्या होत्या आणि ज्याने ट्रॅफिक करून आणले तर त्या मुलींचे वय होती 9, 11 आणि 13 आणि एक होती 10 वर्षाची. अशा ह्या एज ग्रुपमधल्या ह्या 4 मुली होत्या. या चारीच्या चारी बांगलादेशवरनं ट्रॅफिक करून आणलेल्या होत्या. तो ट्रॅफिकर काय करायचा, कस्टमर बोलवेल तिथे त्या मुलींना घेऊन जायचं. तर त्या मुलींना हे सगळं नको होतं, पण बांगलादेशी मुली, आपल्याकडच्या ज्या वेस्ट बेंगालच्या मुली बंगाली बोलतात आणि ज्या बांगलादेशमधल्या मुली बंगाली बोलतात, तुम्हाला सवयीने त्यांच्या बंगाली बोलण्यामधला फरक पण नंतर लक्षात यायला लागतो. तर त्या मुलींना तिथून जायचं होतं, पण 13 वर्षाची ही सगळ्यात मोठी मुलगी होती. तर तुम्ही विचार करा की त्यांनी काय करायला पाहिजे होतं. पण CST stand याच्यावर तो जेव्हा ट्रॅफिकर त्यांना घेऊन गेला, त्याला एक फोन आला आणि तो फोनसाठी फक्त असा वळाला आणि त्या मुली तिथून पळाल्या. तर पळाल्यानंतर बाजूला एक मुलगी उभी होती, तुमच्यासारखीच असेल एखादी विद्यार्थिनी, त्याला त्या काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होत्या, पण तिला त्यांची बंगाली कळत नव्हती. फक्त तिच्या एक लक्षात आलं की काहीतरी प्रॉब्लेम आहे. तिने काय केलं, CST आपल्याला माहिती आहे शेवटचं रेल्वे स्टेशन, एक लोकल कृपयाने उभी होती, ती त्या मुलींना घेऊन त्या डब्यामध्ये चढली. तिने त्यांना सांगितलं की मला कळत नाहीये, पण तिने त्यांना खानाखुणाने रेल्वे पोलीस चौकी कुठे आहे हे सांगितलं. आणि त्या मुली त्या पोलीस चौकीवर गेल्यावर पोलिसांनी तात्काळ, म्हणजे अगदी तात्काळ कारवाई केल्यामुळे तो ट्रॅफिकर प्लॅटफॉर्मवरच पकडला. आता तुम्हाला हे उदाहरण सांगत असताना हे सांगते की तुम्ही विचार करा, जेव्हा आम्ही मेडिकल चेकअपसाठी मुलींना पाठवलं, 13 वर्षाची मुलगी प्रेग्नंट होती आणि तिने तिचा माझा तो एक प्रश्न तिने जो मला विचारला तो आजही माझ्या कानामध्ये याच्यासाठी घुमतो की मी स्पीचलेस झाले की आता या मुलीला मी काय उत्तर देऊ. ती मला म्हणाले की बोले मॅडम, मैं वो अंकल को बोला कि अंकल आप तो मेरे डैडी से भी बड़े हैं, ऐसा क्यों करते हो, तो क्यों ऐसा किया उन्होंने, काय उत्तर आहे? तर म्हणून हे जे आपले मिसकन्सेप्शन आहे तर हे आपण काढलं पाहिजे. ते कुणाच्याही बरोबर घडू शकतो, कुठल्याही वर्गातला असू द्या, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, मध्यमवर्गीय असू दे, हा कुठल्याही प्रॉब्लेममध्ये अडकू शकतो. त्याचं दुसरं कारण काय, कम्पॅरिझन करू नका. एखाद्या आपल्याला.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.